त्यांनी पायपा जाळले ते सगळ्यांना माहित आहे. तुम्ही त्यांच्यावर गुन्हे जर दाखल करणार असेल तर आम्ही उठतो, नाही तर नाही. त्याचं लेखी आम्हाला द्या. हा. लेखी
चालू आहे नाव निष्पन्न करून.
ही साहेब होती, ह्याच्या देखत तुम्ही इथं आलं का पाणी खरं सांगा तुम्ही. तुम्ही परत फोन सुद्धा उचलला नाही का? फोन उचलला नाही तुम्ही. तुम्ही ही साहेब होती.
एक मिनिट.
हे आंदोलन जरी आपण थांबवलं तर ह्याच्या पुढे बी आंदोलन मोठं मोठं होणार आहे. पण आता आपल्याच लोकांना
सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या 2 मिनिट. सर्वजण खाली बसून 2 मिनिट. 2 मिनिट. सर्वांना विनंती, खाली बसून घ्या 2 मिनिट फक्त. 2 मिनिट बसा. हॅलो? 2 मिनिटं सर्वजण खाली बसून घ्या. 2 मिनिटं फक्त बसा, खाली बसा. 2 मिनिटं फक्त. अधिकारी वर्ग आलेला आहे. 2 मिनिटं सर्व.
हॅलो, सर्वांनी कृपा करून सर्वांनी एक 5 मिनिटासाठी शांतता पाळा. प्रशासनाच्या वतीनं कृष्णा खोरेचे श्रीयुत राजगुरू साहेब इथं आलेले आहेत आणि पोलीस खात्याच्या वतीनं शिंदे साहेब इथं आलेले आहेत. शासनाची आणि प्रशासनाची भूमिका यामध्ये काय राहणार आहे ते आपल्याला थोडंसं विश्लेषण करून सांगतील. कृपया आपण त्या बाबतीत शांतपणे ऐकून घ्या.
हॅलो.
दहेगाव उपसा सिंचन योजनेतली पाईप जळल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे आणि लवकरच आम्ही त्या आरोपींना अटक करू.
हॅलो, अधिकारी आलेले आहेत,
पण आपण ज्या दहेगाव उपसा सिंचन योजना
बंद पडलेले आहे त्याच्या संदर्भात जे आंदोलन केलेलं आहे, ही उपसा सिंचन योजना किती दिवसामध्ये ते पूर्ववत करतील आणि योजना चालू करून सर्वसामान्य शेतकऱ्यांना पाणी मिळेल या पद्धतीने ते आपल्याला या ठिकाणी 2 मिनिटं आश्वासन देऊन त्या ठिकाणी अंमलबजावणी करतील ही मी यांच्याकडे अपेक्षा करतो.
ते बसून घेतलं तर एक 5 मिनिटं बरं होईल.
जे बंद पाडण्यात आलेलं आहे ते सुरू करावं यासाठी हे सर्वपक्षीय आंदोलन आहे. आणि मित्रांनो, यात गंमत अशी किंवा दुर्दैवाची बाब अशी की या कामासाठी सत्ताधारी पक्षाला म्हणजे महायुतीला आंदोलन करण्याची पाळी आज आली आहे आणि एका विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधीने हे काम बंद पाडलंय. हे पोलीस प्रशासनालाही माहिती आहे आणि संबंधित पाटबंधारे त्या विभागाला सुद्धा माहिती आहे. आणि असं असताना जर पोलीस सांगत असतील, मी अगदी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मुळात हा गुन्हा दाखल करून घ्यायची टाळाटाळ पोलिसांनी अनेक दिवस केली होती. आणि जेव्हा संजय मामांनी आणि पालकमंत्र्यांनी वगैरे जेव्हा फोनाफोनी केली तेव्हा पोलिसांनी हा गुन्हा दाखल करून घेतला. त्याला 2 महिने होत आले, कसलाही तपास नाही, काही नाही. आता परवा इथं पांड्यापाशी काम बंद पाडलं आणि ते काम बंद पाडले पुरावे, गाडी नंबर सगळं जर पोलिसांना पाठवून सुद्धा पोलीस बघायची भूमिका घेत असतील तर मी तर असं म्हणेन की पोलीस आणि पाटबंधारे प्रशासन जर बोट चेपेपणाची आणि बघायची भूमिका घेत असेल तर मित्रांनो, हा तुमच्या आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. आणि दहीगाववर आज मला वाटतं 24 गावं आणि 10,000-10,500 हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे पूर्व भागातली. त्याच्यामुळे मी तुम्हाला जाहीर आवाहन करतो या पूर्व भागातल्या सगळ्या ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना, जर प्रशासन काहीच करणार नसेल तर तुम्हाला आम्हाला या मागणीसाठी हे काम पूर्ण होण्यासाठी रस्त्यावर यावं लागेल आणि प्रसंगी कायदा हातात घेण्याची वेळ जरी आली तरी तो तुमचा आमचा नाईलाज असेल. कारण प्रशासन जर काहीच करणार नसेल, 4-4, 5-5 महिने जर या रस्त्याचं काम बंद पाडण्यात येत असेल तर कुठपर्यंत आपण बागेची भूमिका घ्यायची. त्या देवालीला काम बंद पडलं, देवालीचा माजी सरपंच आशिष इथं आलाय, त्या निंबोऱ्याच्या गोरख जाधव या माणसाने तिथं येऊन ते काम बंद पाडलं, यंत्र चालकांना मारहाण केली जाते. असं असताना जर पोलीस काही करत नसतील, पाटबंधारे खातं काही करत नसेल, राजगुरू साहेब तुमच्या डिपार्टमेंटची ही जबाबदारी आहे. 4-4, 5-5 महिने जर काम बंद पडत असेल तर मग तुम्ही करता काय, तुमचं प्रशासन करतं काय, तुम्ही अधिकारी करता काय? आणि पोलिसांचाही मी अगदी तीव्र भाषेत ह्या संदर्भात निषेध करतो. कारण पोलीस जर 4-4, 5-5, 6-6 महिने जर काही करत नसतील तर सर्वसामान्य जनतेला कायदा हातात घेण्याची पाळी, मी विनंती करतो प्रशासनाला की कायदा हातात घेण्याची पाळी कृपा करून आणू नका. आणि आता मला वाटतं शिंदे साहेबांनी आश्वासन दिलं की लवकरच आरोपी अटक करण्यात येतील, पण लवकर लवकर हे जरा तुम्ही आम्हाला मुदत जरी दिली, कारण गुन्हा दाखल होऊन जवळपास 2 महिने होऊन गेले, आणि काम बंद पडून 4 ते 5 महिने होऊन गेले. तेव्हा शिंदे साहेबांनी आणि पोलीस प्रशासनानं की हे आरोपी किती दिवसात अटक केले जातील, कारण त्यांची नावं तुमच्यापर्यंत आम्ही दिलेली आहेत, आमच्या लोकांनी तुम्हाला नावं दिली आहेत. आणि असं असताना जर तुम्ही म्हणता की तपास सुरू होईल, लवकरात लवकर त्यांना अटक केली जाईल, तर हे उत्तर मोगम झालं साहेब. तुम्ही फिक्स सांगा, आम्ही 2 दिवसात, 4 दिवसात, 8 दिवसात त्यांना अटक करतो आणि त्यांच्यावर योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करतो. आणि राजगुरू साहेब, तुम्ही सुद्धा ह्या सगळ्या तमाम जमलेल्या बांधवांना आणि शेतकऱ्यांना माईक हातात घेऊन सांगा की किती दिवसात तुमचं डिपार्टमेंट हे काम चालू करणार, आणि नसेल जमेत तर जमत नसेल तर तसंही सांगा. मग त्यानंतर आम्ही आमचे शेतकरी बंधू आम्ही काय करायचं ते आमचं आम्ही ठरवू. तेव्हा कृपा करून मी तुमच्या हातात माईक देतो, तुम्ही किती दिवसात हे काम सुरू करणार एवढं या शेतकऱ्यांना ठाम शब्दामध्ये सांगा.
मी संजय राजगुरू,
डायरेक्ट विधान भवनावर घंटा आंदोलन करू.
संजय राजगुरू, डेप्युटी
इकडं रेंज येते. हा.
दहेगाव उपसा सिंचन योजना. मी तुम्हाला आश्वासन देतो की माझ्या वरिष्ठांशी चर्चा केलेली आहे व त्यांच्या मार्गदर्शनानुसार 30 मे 2025 पर्यंत आम्ही योजनेचं काम निश्चितपणे सुरू करू. हो, आणि त्याप्रमाणे लेखी पण आम्ही देतो.
शिंदे साहेब, आपण सांगा आरोपीला किती दिवसामध्ये?
विभागीय अधिकारी कुकडी डावा कालवा उपविभाग क्रमांक 12 उपअभियंता राजगुरू साहेब यांच्याकडून जे विभागाकडून पत्र दिलेलं आहे ते पत्र मी वाचून दाखवतो या ठिकाणी. तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस भरत विठ्ठल आवताडे यांच्या नावे हे पत्र दिलेलं आहे. विषय आहे दहेगाव उपसा सिंचन योजना बंद नलिका प्रणालीचे काम तात्काळ सुरू करण्याच्या अनुषंगाने आंदोलन स्थगित करण्याबाबत. विश्लेषणामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, दहेगाव उपसा सिंचन योजनेचे बंद नलिका प्रणालीचे काम तात्काळ सुरू करण्याच्या अनुषंगाने वरिष्ठ कार्यालयाशी चर्चा करण्यात आलेली असून त्यांच्या मार्गदर्शनानुसार सदर काम दिनांक 30/5/2025 पर्यंत सुरू करण्याबाबत आवश्यक कार्यवाही करण्यात येईल. तरी आज दिनांक 16/5/2025 रोजीचे रास्ता रोको आंदोलन स्थगित करून जलसंपदा विभागास सहकार्य करावे ही विनंती. असे असे पत्र दिलेले आहे. परंतु माझे पोलीस प्रशासन आणि पाटबंधारे विभाग दोघांनाही दोन प्रश्न आहेत की याच्या अगोदर दोन वेळेस काम बंद पाडलं, ज्या आरोपीनं काम बंद पाडलं त्याचं नाव आहे गोरख जाधव, तो आहे निंबोरेचा.
या ठिकाणी देवालीचे सरपंच आहेत, त्यांना आपण विचारू शकता की काम बंद पडल्यानंतर आशिष गायकवाड साईडवरती गेले. काम बंद पडणारा त्यांनी विचारलं की काम का बंद पडलं, त्यांनी सांगितलं की आमदाराशी चर्चा करा, मग काम सुरू करा, विषय काय अडचणीचा नाहीये. त्यांनी आमदारला फोन करायला लावायला सांगितला, फोन आमदाराला लावला गेला नाही, फोन त्यांचे बंधू राजू पाटील यांना लावला गेला आणि त्यांचं संभाषण आम्ही रेकॉर्ड करून घेतलं, परंतु दुर्दैवाने ज्यांनी ते रेकॉर्ड केलं होतं संभाषण त्याच्यावरती दबाव टाकून ते डिलीट करण्यात आलं. गोरख जाधव हा कार्यकर्ता आहे, त्याच्यावरती अद्याप कारवाई झालेली नाही. 2 वेळेस पाईप जळीत प्रकरणी FIR दाखल केलेला आहे, त्याच्या प्रती आहेत. 2 वेळेस काम बंद पडलं. परवाच्या दिवशी सुरू झालेलं काम 22 एप्रिलला बंद पडलं गेलं. त्यावेळेची गाडी त्या ठिकाणी काम बंद पाडण्यासाठी आलेली होती. कॉन्ट्रॅक्टरने तो गाडी नंबर पण FIR मध्ये दिलेला आहे. गाडी जऊरची आहे. मग आरोपीचं नाव निष्पन्न आहे, गाडी नंबर निष्पन्न आहे. 2 वेळेस त्या ठिकाणी काम बंद पडले, 2 वेळेस पाईप जाळलेले आहेत. राजगुरू साहेब आपल्या विभागाकडून अजून शासकीय कामात अडथळा म्हणून का तक्रार दिली गेली नाही? ह्या प्रश्नांची उत्तर कृपया पोलीस प्रशासन आणि पाटबंधारे विभाग दोघांनी द्यावे.
काम का बंद पाडलं ती साहेबांना सांगू द्या, त्यांनी सांगू द्या काम का बंद पाडलं, काम कोणी बंद पाडलं किंवा तुम्ही बंद केलं का बंद झालं?
इकडे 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 फिरा इकडे. हा
हॅलो हॅलो
जवळ घेऊन बोला साहेब, आवाज येतोय आवाज, बोला.
हॅलो. हा, मी एकच आता तुम्हाला सांगितलेलं आहे की 30 मे 2025 रोजीपर्यंत आम्ही काम सुरू करण्याची कारवाई करू.
बंद का?
हां, एक बाकीच्या काही गोष्टी असतील ना, त्या काही लोक अडवतात किंवा काय हे करतात आणि त्या दृष्टीनं जे काही नावं आता म्हणतायत, परंतु माझ्याकडे दोन चार्ज असल्यामुळे मी प्रत्यक्ष त्या कार्यक्षेत्रावर उपस्थित नव्हतो, बरोबर आहे. आणि त्या ठिकाणी काही तशी नावं जर प्राप्त झाली असेल आणि पोलीस प्रशासनाकडे दिले असतील तर त्यांनी ते आवश्यक कारवाई करावी.
कारवाई
हा, त्याच्या अनुषंगानं माझ्या ऑफिसला काही किंवा काही पत्रव्यवहार वगैरे झालेला नाही.
काम बंद असण्याचं नेमकं कारण काय? काम
नाही तर सांगितलं ना मी तुम्हाला.
हा, मग ते अडथळा आणतात तर
अडथळा आणतात, परंतु जे काय आणतायत ते नावं निष्पन्न समजा माझ्या ऑफिसकडे आलेलं नाही.
तुम्हाला नाव दिलेली, गाडीचा नंबर दिलेला आहे.
हे FIR दाखल झाले.
तुम्ही सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल
ते पोलीस प्रशासनाकडे बहुतेक हे दिलेलं आहे.
तुम्ही पण करू शकता ना सरकारी कामात अडथळा आणला.
पण कोणी कोणाचं देणार?
कोणी कोणाचं तुम्ही प्रशासन करू शकता ना साहेब.
कसं पण कोणा अडथळा नाव तर निष्पन्न झालं पाहिजे.
सरकारी काम आहे तर नावं दिलेली, तुम्हाला गाडीचा नंबर दिलेला आहे, दोनदा FIR दिलेला आहे.
हा गोरख जाधव हा विषय त्या माणसाने बंद पडलं म्हणून असं बरेच वेळा ऐकलंय. तर आपल्या दहीगावचे साहेब जे आहेत, तर घटना अशी आहे की तो गोरख जाधव हा कार्यकर्ता आमदार साहेबांचा नसून तो मोठा सोना चोरणारा माफी आहे आणि तो गुंड आहे. तो संपूर्ण आमच्या गावच्या शेजारी गोटी गावच्या, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
कुणी असू द्या कारवाई झाली.
केवळ अडथळ्यामुळे काम बंद आहे का?
ठीक आहे, आता मी तुम्हाला सांगितलं, तेच तेच वारंवार प्रश्न जे येत आहेत की
काम बंद असण्याचं नेमकं
मी तेच सांगितलं ना, काही लोक अडवतायत ते आणि त्या माध्यमातून जे काय होत आहे.
अहो साहेब, तुमच्यावर दबाव येतो का कुणा? राजकीय दबाव येतो का तुमच्यावर?
साहेब,
राजकीय दबाव आहे का तुमच्यावर?
हो, एक मिनिट साहेब, तुम्ही आता आता म्हणला एक, एक मिनिट, आता तुम्ही आता एक मिनिट, तुम्ही काय म्हणला की आम्हाला, ओ साहेब इकडे बघा साहेब, तुम्ही आता काय म्हणला की तुम्हाला नावं माहित नाही ती, आणि तुम्ही आताच परत म्हणता की काही लोक अडवतात. नेमके काही लोक कोणते आहेत ते?
ठीक आहे, 30/5/2025 पर्यंत काम सुरू करण्यात येईल.
तुम्ही सांगा ना, पण का ह्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तुम्ही साहेब? दोन वेळेस FIR दाखल आहे.
ह्या सगळ्या गोष्टीचं 30/5 पर्यंत केलंय ना.
तुम्ही अंत पाहू नका साहेब, एवढीच विनंती आहे सगळ्या
30/5 पर्यंत या गोष्टी होण्याची अपेक्षा आहे तुमच्या दिलेल्या आश्वासनाप्रमाणे. नसेल तर आम्ही 1 तारखेला परत निवेदन देणार. 10 तारखेपर्यंत.
नाही, आता एवढ्या आंदोलनात थांबणार नाही. याच्या लेखी आश्वासनानुसार जर कारवाई नाही झाली तर त्याची अंमलबजावणी नाही झाली तर
हॅलो. आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जे आंदोलन उभा केलं त्या आंदोलनाला आपण सर्व शेतकऱ्यांनी, सर्व तसेच सर्व घटक पक्षांनी आम्हाला पाठिंबा दिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपण.